बसा तिकडे.
अरे नुसताच फुकतोय र.
खुर्ची सारखा तिकडे.
माझ्या भीमाचं काय,
माझ्या भीमाच्या कायद्यात मी मी म्हणणारा वागतोय रे. माझ्या भीमाच्या कायद्यानं मी मी म्हणणारा
माझ्या बाबांचं तत्व ज्ञान, दिलं हक्क सर्वांना समान.
दिला हक्क सर्वांना समान, दिला हक्क सर्वांना समान.
बहुजनांचं हित जाणून माझ्या भीमानं चालवला पेन.
माझ्या भीमानं चालवला पेना, माझ्या भीमानं चालवला पेना.
माझ्या भीमांच्या घटनेवर सारा भारत चालतोय र. माझ्या बाबांच्या घटनेवर सारा भारत चालतोय र. हो, माझ्या बाबांच्या कायद्यानं मी मी म्हणणार वागतोय र.
माझ्या भीमाच्या कायद्यानं म्हणणारा वागतोय रे. माझ्या भीमाच्या कायद्यानं मी मी म्हणणारा वागतोय रे.
सर्व जगात देशा देशात भीमरायांचं म्हणतात भारत.
भीमरायाचं म्हणतात भारत, भीमरायाचं म्हणतात भारत.
प्रत्येक जगामध्ये जगामध्ये कुठे जरी भारत देशातील माणूस गेला तर हा भारत देश कुणाचा आहे म्हणल्यानंतर बॅरिस्टर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भारत देश आहे म्हणतात. बाकी कुणाला ओळखत नाही. सर्व जगात देशा देशात भीमरायाचं म्हणतात भारत.
भीमरायाचं म्हणतात भारत, भीमरायाचं म्हणतात भारत.
अशी कीर्ती आहे जगात डॉक्टर बाबासाहेब ज्ञानवंत.
डॉक्टर बाबासाहेब ज्ञानवंत, डॉक्टर बाबासाहेब ज्ञानवंत.
राजघटनेच्या तत्वावर सारा देश चालतोय र. राजघटनेच्या तत्वावर आपला देश चालतोय र. हो, माझ्या भीमाच्या कायद्यात
माझ्या भीमाच्या कायद्यानं मी मी म्हणणारा वागतोय रे. माझ्या बापाच्या कायद्यानं मी मी म्हणणारा वागतोय रे.
जोवर आहे चंद्र सूर्य तोवर अमर भीम कार्य.
तवर अमर भीम कार्य, तवर अमर भीम कार्य.
स्वतः सोसले भीमाने हाल, घटना देशाला केली बहाल.
घटना देशाला केली बहाल, घटना देशाला केली बहाल.
आंबेडकरांच्या विचारावर महावीर कारभार चालतोय रे. आंबेडकरांच्या विचारावर महावीर कारभार चालतोय रे. हो, माझ्या बाबांच्या कायद्यानं मी मी म्हणणार वागतोय.
माझ्या बापाच्या कायद्यानं म्हणणारा वागतोय रे. माझ्या बापाच्या कार्यानं मी मी वागतोय र.
इथून तिथून कोणी कोणी नुसताच भुकतोय र. इथून तिथून कोणी कोणी अरे नुसताच भुकतोय र. हो, हो, हो.
माझ्या भीमाच्या कार्यानं मी मी म्हणणारा वागतोय र.
माझ्या बाबा.
मी मी म्हणणारा वागतोय र. मी मी म्हणणारा वागतोय र.
छान. ओके ओके, असं असं चालेल, तसंच असं पुढचं लगेच. हां, अं, घेऊया मग पोवाडा तो. हां, करूया, करा सुरुवात साहेब. एकच मिनिट, मी जरा चालू करतोय. ते असू द्या चालू. एक मिनिट असं. हां, चालू आहे ना?
हे पहा, साहेबांच्या वरती पोवाडा लिहिला आहे. या ठिकाणी गाणे गायला बसल्यानंतर काही चुकले क्षमा असावी, कारण आत्ताच पोवाडा लिहिला आहे कार्यक्रम चालू होण्या अगोदर. काही शब्द लोक लोक ओळखत नाहीत. रचना केली, शब्द एखादा वाढतो, काही चुकले क्षमा असावी.
काय चालू आहे?
आयुष्यमान साहेबराव यमुनाबाई बाबूराव पवार यांच्या जीवनावरती पोवाडा गात आहे. माणदेश भूषण, माणदेशी शाहीर महावीर शिंदे, टाकेवाडी, तालुका माण, जिल्हा सातारा.
एक मिनिट, एक मिनिट. चालू करून फेर फेरशील हे जरा बघ सर. चालू आहे, चालू आहे.